ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठाचे नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं करण्यात यावं अशी मागणी अधूनमधून डोकं वर काढते. सध्या हिंदुत्ववादी संघटनांकडून या मागणीला अधिक जोर दिला जात असून त्यासाठी सोमवारी कोल्हापुरातील दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चाही काढण्यात आला. दुसऱ्या बाजूला या नामविस्तारास मोठ्या प्रमाणावर विरोध होत आहे. शिवाजी विद्यापीठाच्या नावावरून नक्की काय रणकंदन सुरू आहे? शिवाजी विद्यापीठ हे नाव देण्यामागचा नेमका इतिहास काय आहे? ही मागणी आत्ताच इतकी जोर का धरू लागली आहे आणि नामविस्तारामागचे धोके काय सांगितले जात आहेत? अशा सर्व प्रश्नांचा आता आपण आढावा घेणार आहोत. शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं करण्यात यावं ही मागणी याआधीही झालेली आहे, पण याआधीच्या मागण्या चर्चेच्या पातळीवरच राहिल्या होत्या. मात्र अलीकडे या मागणीसाठी मोठा मोर्चा काढण्याची घोषणा आणि त्यासाठी गेल्या महिनाभरापासूनच तयारीही सुरू झाली. या मागणीसाठीचे वातावरण जसजसे पुन्हा तापू लागले तसतसे या मागणीला विरोध करण्याच्या हालचालीही सुरू झाल्या. पंधरा मार्च रोजी विद्यापीठाच्या अधिसभेत नामविस्ताराला विरोध करण्याची भूमिका सदस्यांनी घेतली. या बैठकीत हाच मुद्दा सर्वाधिक गाजला. शिवाजी विद्यापीठाच्या अधिसभेचे सदस्य ॲडव्होकेट अभिषेक मिठारी यांनी नामविस्ताराला विरोध करणारा स्थगन प्रस्ताव मांडला आणि तो याच बैठकीत मंजूर करण्यात यावा अशी मागणी केली. मात्र हा विषय संवेदनशील असून नामविस्ताराचा विषय राज्य सरकारच्या अखत्यारीत येत असल्याने सध्या त्यावर चर्चा नको, तसेच आपल्या भावना संबंधित यंत्रणेपर्यंत पोहोचवू असे आश्वासन देत त्यावर चर्चा करण्यास सभेचे अध्यक्ष म्हणजेच कुलगुरू टी डी शिर्के यांनी सांगितलं. त्यानंतर सदस्यांनी सभागृहातच निषेधाचे फलकही झळकवले. सरतेशेवटी हा स्थगन प्रस्ताव चर्चेविना स्वीकारण्यात आला. काल सतरा मार्च रोजी हिंदू राष्ट्र समन्वय समिती आणि हिंदू जनजागृती समितीने मोर्चा काढत आपली मागणी अधोरेखित केली. या मागणीला कोल्हापूर जिल्ह्यातील काही आमदारांनीही पाठिंबा दिला आहे. तेलंगणातील भाजप आमदार टी राजा हे या मोर्चावेळी उपस्थित होते. या मोर्चाला संबोधित करताना टी राजा यांनी आम्ही विद्यापीठावर चढून सध्या असलेल्या नावाचा बोर्ड देखील जाळून टाकण्याची हिंमत ठेवतो असे विधान केलंय. दुसऱ्या बाजूला या नामविस्तारास मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. शिवाजी विद्यापीठ हे नाव देण्यामागे मोठा इतिहास असून नामविस्तार केल्यास शिवाजी महाराजांचं नाव वापरातूनच हद्दपार होण्याचा धोका आहे असं विरोधकांकडून सांगितलं जात आहे.
नावातील बदल हा मुद्दा महत्त्वाचा नसून विद्यापीठासमोरचे प्रश्न, रखडलेला निधी आणि खालावलेला दर्जा हे महत्त्वाचे मुद्दे आहेत. विद्यापीठाचं विद्यापीठच टिकलं नाही तर नाव काय दिलंय, याला काय अर्थ उरणार आहे? धर्माच्या तुमच्या राजकारणासाठी आमच्या शिवाजी विद्यापीठाचा वापर का करताय? नावाचा बोर्ड जाळण्याची भाषा करणाऱ्यांची नाटकं कोल्हापूरकर खपवून घेणार नाहीत, असं शिवाजी विद्यापीठाचे सिनेट सदस्य अभिषेक मिठारी यांनी बोलताना सांगितलं.